नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले जे शेळी किंवा मेंढी संगोपन करणारे जे पशुपालक आहेत तर त्यांच्यासाठी त्यांच्या शेळ्यांमध्ये, त्यांच्या मेंढ्यांमध्ये किंवा त्यांचे जर बोकड असतील तर त्यांच्यामध्ये वजनाची जी वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने करण्यासाठी आपण कुठले जे औषध आहेत त्यांचा वापर केल्यावरती आपल्या या पशूंमध्ये त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या पद्धतीने होईल, सोबतच त्यांना निरोगी ठेवण्यासाठी मदत होईल, सोबतच त्यांच्यामध्ये त्यांना जर पोटासंबंधित कुठल्या समस्या असतील त्या दूर करण्यासाठी आपल्याला फायदा होईल, सोबत त्यांच्यामध्ये एनर्जी राहील. या सर्व गोष्टींची आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यावरती शेळी किंवा मेंढी संगोपन करणार असाल किंवा करत असाल किंवा आपल्या गोठ्यावरती जर बोकडांचे जे संगोपन आहे ते जर आपण करत असाल तर आपल्यासाठी आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे आपण आजचा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण पहा. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जे हाईपचे ऑप्शन आलेले आहे त्यावरती नक्की क्लिक करा. पशुपालक मित्रांनो, शेळी संगोपन करत असताना आपला जो मुख्य नफा आहे तो म्हणजे आपले जे बोकड असतील त्यांचे जे वजन आहे ते जर आपण चांगल्या पद्धतीने वाढवले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्या बोकडांना आपल्याला लवकरात लवकर त्यांची विक्री करण्यासाठी त्यांच्यामधून आपला जो नफा आहे तो कमवण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या बोकडांच्या वाढीसाठी त्यांचे वजन चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी आपण जर त्यांना योग्य अशा औषधांची निवड केली तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो त्यांचे जे वजन आहे ते खूप चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या शेळी मेंढींमध्ये त्यांची वजनाची वाढ करण्यासाठी, त्यांच्यामध्ये जर त्यांना कुठल्या समस्या येत असतील त्या दूर करण्यासाठी, त्यांच्यामध्ये प्रजननाच्या समस्या असतील किंवा त्यांना त्यांचे जे पचन आहे ते व्यवस्थित ठेवण्यासाठी आपण जर या औषधांचा वापर केला तर त्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला नक्कीच चांगले रिझल्ट पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण कुठले जे औषध आहेत त्यांचा वापर आपल्या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये किंवा आपल्या बोकडांमध्ये करायचा. तर पशुपालक मित्रांनो, यामधील पहिले औषध म्हणजे लिक्विड व्हायजेस्ट. पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला विटॅमिन्स दिलेले आहेत, मिनरल्स दिलेले आहे, आयर्न दिलेले आहे, त्यासोबतच या औषधामध्ये आपल्याला प्रोटीन्स आहेत, त्यासोबतच इलेक्ट्रोलाइट्स आहेत. पशुपालक मित्रांनो, या ज्या औषधाचा वापर आहे हा जर आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये किंवा आपल्या बोकडांमध्ये केला तर आपल्याला खूप सुंदर असे रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतात.
पशुपालक मित्रांनो, व्हायजेस्ट या लिक्विडचा वापर आपण आपल्या या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर कुठल्याही प्रकारची कमजोरी असेल तर ती कमजोरी दूर करण्यासाठी या लिक्विड व्हायजेस्टचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड व्हायजेस्ट या औषधामुळे आपल्या पशूंमध्ये जर त्यांची पचन कुठल्याही कारणास्तव बिघडलेले असेल तर ते ठीक करून आपल्या पशूंमध्ये त्यांचे पचन चांगल्या पद्धतीने होण्यासाठी या लिक्विड व्हायजेस्टमुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंचे जर पचन चांगले झाले तर त्यांचे जे वजन आहे ते खूप चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी या लिक्विड व्हायजेस्टचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड व्हायजेस्ट या औषधामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये रक्ताची जी वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने करण्यासाठी या लिक्विड व्हायजेस्टचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये किंवा आपल्या बोकडांमध्ये त्यांच्या शरीरामध्ये त्यांना ऊर्जेची जी गरज आहे ती भागवण्याचे काम देखील या लिक्विड व्हायजेस्टच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड व्हायजेस्ट या औषधाचा वापर आपण आपल्या पशु आपल्या शेळी मेंढींमध्ये केल्यानंतर आपल्या शेळी मेंढींमध्ये जर कुठल्याही प्रकारचे आजार झालेले असतील तर त्या आजारांविरोधात लढण्याची जी ताकद आहे ती देण्यासाठी देखील या लिक्विड व्हायजेस्टचा आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा आपल्या बोकडांमध्ये त्यांची जी उंची आहे ती वाढवण्यासाठी देखील या व्हायजेस्ट या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, हे जे व्हायजेस्ट औषध आहे हे आपल्या सर्व प्रकारच्या शेळ्या मेंढ्यांमध्ये, यामध्ये आपले लहान करडं कोकरं असतील किंवा आपल्या गाभण शेळ्या असतील किंवा आपले मोठे बोकड असतील तर या सर्वांमध्ये या व्हायजेस्टचा आपल्याला खूप सुंदर आणि हे औषध खूप सेफ असल्यामुळे आपण या सर्व पशूंमध्ये या औषधाचा वापर करू शकतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या शेळी मेंढी पालन करणार असाल किंवा करत असाल तर त्या ठिकाणी आपल्याला जर पोटासंबंधित कुठल्या समस्या येत असतील किंवा आपल्या पशूंमध्ये मेटाबॉलिक आजार झाले असतील किंवा पशुपालक मित्रांनो, आपले जे शेळ्या आहेत, मेंढ्या आहेत किंवा आपले जे बोकड आहेत ते जर चारा चांगल्या प्रकारे खात नसतील तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड व्हायजेस्टचा वापर नक्की करून पहा. आपल्याला नक्कीच खूप चांगले असे रिझल्ट या व्हायजेस्ट लिक्विडचे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, लिक्विड व्हायजेस्ट या औषधाचा डोस आपण जर आपल्या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये किंवा आपल्या बोकडांमध्ये देणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण पंधरा ते तीस मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या लिक्विड व्हायजेस्टचा डोस आपल्या या शेळ्या मेंढ्यांमध्ये किंवा आपल्या बोकडांमध्ये आपण देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण दुसरे कुठली जे औषध आहे त्याचा वापर आपण जर आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये केला तर आपल्याला आपल्या या शेळ्या मेंढ्यांची वजनाची वाढ चांगल्या पद्धतीने होण्यासाठी फायदा होईल किंवा त्यांचे वजन, त्यांच्या शरीरामध्ये एनर्जी किंवा त्यांची जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती वाढवण्यासाठी फायदा होईल किंवा आपल्या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये त्यांना जर प्रजननाच्या समस्या असतील त्या दूर करण्यासाठी फायदा होईल. त्याबाबत आता आपण माहिती घेऊया.
पशुपालक मित्रांनो, दुसरे जे औषध आहे तर ते म्हणजे पावडर खुराक आहे. पशुपालक मित्रांनो, या पावडर खुराकचा जो रिझल्ट आहे तो देखील अतिशय सुंदर आपल्याला आपल्या शेळीमध्ये, मेंढींमध्ये किंवा आपल्या बोकडांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, या पावडर खुराकमध्ये आपल्याला बायपास फॅट दिलेले आहे, प्रोटीन्स आहेत, विटॅमिन्स आहेत, मायक्रो आणि मॅक्रो मिनरल्स आहेत, प्रोबायोटिक्स आहेत. पशुपालक मित्रांनो, या पावडर खुराकचा वापर आपण जर आपल्या शेळीमध्ये, मेंढीमध्ये किंवा आपल्या बोकडांमध्ये केला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंची वजनाची जी वाढ आहे ती नक्कीच चांगल्या पद्धतीने करण्यासाठी या पावडर खुराकमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये जर एनर्जीची कमतरता असेल तर ती वाढवण्यासाठी देखील या पावडर खुराकमुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडर खुराकमुळे आपल्या या पशूंमध्ये त्यांचे जे चाऱ्याचे पचन आहे तर ते देखील चांगल्या पद्धतीने होण्यासाठी या पावडर खुराकमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडर खुराकमुळे आपल्या या पशूंमध्ये यामध्ये आपली शेळी असेल किंवा मेंढी असेल त्यांच्यामध्ये त्यांची प्रजनन क्षमता सुधारण्यासाठी देखील फायदा होतो. सोबतच त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी देखील फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, या पावडर खुराकमुळे आपल्या या पशूंमध्ये जर त्यांच्या शरीरामध्ये कुठल्याही प्रकारची कमजोरी असेल तर ती दूर करण्यासाठी देखील या पावडर खुराकमुळे आपल्याला चांगली मदत होते. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या आहाराचा जो समतोल आहे तर तो ठेवण्याचे काम देखील या पावडर खुराकच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये वजनाची वाढ जर चांगल्या प्रकारे होत नसेल किंवा त्यांना अन्य कुठल्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी आपण या पावडर खुराकचा वापर नक्की करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या पावडरचे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, या पावडर खुराकच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण वीस ते तीस ग्रॅम या आपल्या पशूंमध्ये या पावडरचा वापर दररोज एक वेळा याप्रमाणे आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यावरती शेळी मेंढी संगोपन करत असाल किंवा आपल्याला आपले जे बोकड आहेत किंवा आपल्या जे शेळ्या मेंढ्या आहेत त्यांच्यामध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारच्या जर समस्या येत असतील तर त्या ठिकाणी आपण या VigestLiquid आणि पावडर खुराकचा वापर नक्की करून पहा, आपल्याला नक्कीच खूप सुंदर असे रिझल्ट या दोन्ही औषधांचे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, या दोन्ही औषधांचा वापर करण्यापूर्वी आपण आपल्या शेळीमध्ये, मेंढीमध्ये किंवा आपल्या बोकडांमध्ये त्यांचे जे जंत निर्मूलन आहे ते जर केले तर त्या ठिकाणी त्यानंतर आपण जर या औषधांचा वापर केला तर आपल्याला या औषधांचे जे रिझल्ट आहेत ते आणखीनही सुंदर असे पाहायला मिळतात. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण या औषधांचा वापर करण्यापूर्वी आपल्या या पशूंचे जर जंत निर्मूलन केलेले नसेल तर आपण ते जंत निर्मूलन करा, त्यानंतर या औषधांचा वापर करा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या दोन्ही औषधांचे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.